सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी सुनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या प्रेम संस्कृती ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या नवरात्र चालू आहेत, त्यामुळे देवी भगवतीची सेवा हे सगळेजण करतच असतील. सकाळची माझी सगळी कामं झालेली आहेत आणि मी आज इथं श्रीयंत्रावरती kumkumarchan करते. ज्या नवरात्रीच्या ह्या 9 दिवसात kumkumarchan कधीही केलं तरी चालतं. इथं मी श्रीयंत्र घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ आधी पाण्याने नंतर पंचामृताने अभिषेक घालून घेतलाय आणि पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती मी kumkumarchan करते. kumkumarchan करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, पण मी माझी साधी सोपी पद्धत सांगते की ज्या पद्धतीने मी करते. जो आपला नवार्ण मंत्र आहे ना, तो म्हणत म्हणत मी 108 वेळा तो नवार्ण मंत्र म्हणत म्हणत इथं मी kumkumarchan करते. म्हणजे एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत म्हणत मी kumkumarchan इथं श्रीयंत्रावरती करून घेते. या 9 दिवसांमध्ये देवीच्या टाकावरती आणि श्रीयंत्रावरती याच्यावरती असं kumkumarchan करतात किंवा काहीही नसलं तर एक सुपारीला आपली कुलदेवी मानतात आणि त्याच्यावरती kumkumarchan करतात. अशी पद्धत आहे. मी दरवर्षी असं kumkumarchan करत असते. 9 दिवसात जरी आपल्याला 9 दिवस जरी kumkumarchan करणं झालं ना तरी खूप चांगलं असतं. आणि जरी नाही जमलं तरी मंगळवारी, शुक्रवारी कुठल्याही 1-2 वेळा जरी आपण kumkumarchan केलं तरी आपल्यासाठी ते चांगलं असतं. आता ही दुपारची वेळ आहे आणि दुपारी केंद्रामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा kumkumarchan इथं ठेवलेलं होतं. मी ह्या 9 दिवसांमध्ये दररोज केंद्रामध्ये जाते. दुर्गा सप्तशतीचा पाठ होतो, दररोज kumkumarchan होत नाही पण सप्तशतीचा पाठ नक्की होतो. मग एकदा होतो, कधी कधी दोनदाही होतो. तर आज पाठ एकदाच झालेला आहे आणि पाठाला मी आलेले होते. आधी पाठ झाला सप्तशतीचा आणि त्यानंतर इथं kumkumarchan सामुदायिक पद्धतीने चालू आहे.
ओम श्रीं श्रीं यमुनाये नमः. ओम श्रीं श्रीं गोमते नमः. ओम श्रीं श्रीं गरुडासनाय नमः. ओम श्रीं श्रीं गण्डके नमः. ओम श्रीं श्रीं सरयुवे नमः. ओम श्रीं श्रीं ताप्ते नमः. ओम श्रीं श्रीं रैवाये नमः. ओम श्रीं श्रीं पयस्विन्ये नमः. ओम श्रीं श्रीं नर्मदाये नमः. ओम श्रीं श्रीं कावर्ये नमः. ओम श्रीं श्रीं केदारस्थलवासिने नमः. ओम श्रीं श्रीं किशोर्ये नमः. ओम श्रीं श्रीं केशवनुताय नमः. ओम श्रीं श्रीं महेंद्र परिवंदिताय नमः. ओम श्रीं श्रीं ब्रह्मादिदेव निर्माणकारिणे नमः. ओम श्रीं श्रीं देवपूजिताय नमः. ओम श्रीं श्रीं कोटि ब्रह्मांड मध्यस्थाय नमः. ओम श्रीं श्रीं कोटि ब्रह्मांड.
केंद्रामध्ये जे श्रीसुक्त आहे ते म्हणत म्हणत kumkumarchan झालं. त्यानंतर एक माळ जे आपलं नवार्ण मंत्र आहे ते म्हणत म्हणत kumkumarchan झालं. आणि आता इथं ललिता सहस्र नाम घेत आहेत आणि ते म्हणत म्हणत kumkumarchan होत आहे. या सगळ्या सेवा केंद्रामध्ये करून घेतात आणि म्हणतात ना की जर आपण एकट्याने सेवा केली तर त्याचं फल आपल्याला एकट्यालाच मिळतं किंवा ते एक धरली जाते. आणि ज्यावेळेस आपण असं सामुदायिक पद्धतीने सेवा करतो ना त्यावेळेस त्याचं पुण्य हे कितीतरी पटींनी वाढलेलं असतं. त्यामुळं गुरुमाऊली म्हणतात की सामुदायिक सेवा करण्याला जास्त भर द्या आणि ते केलेलं कधीही चांगलं. माझ्याकडे श्रीयंत्र होतं, मी श्रीयंत्रावर ही कुंकुमाची सेवा करते आणि या ताईंकडे श्रीयंत्र नव्हतं तर त्या सुपारीवरती ही सेवा करतायत. म्हणजे आपली ना सर्वात जास्त श्रद्धा ही खूप महत्वाची आहे.
ओम श्रीं श्रीं मंगलाय नमः. ओम श्रीं श्रीं मंगलाय नमः. ओम श्रीं श्रीं.
कुंकुमार्चनची सेवा इथं पूर्ण झालेली आहे. आधी दुर्गा सप्तशतीचा पाठ इथं 2 वेळा पूर्ण झालेला आहे. रोज 2 वेळा होतो, पण आज एक वेळा सप्तशतीचा पाठ झाला आणि त्यानंतर कुंकुमार्चनची ही सेवा संपन्न झाली. आणि आता आरतीची वेळ झाली तर आरती करतायत सगळेजण. ही Navratri ची आरती आहे, सगळ्या लेडीज मिळून ही आरती म्हणतायत. आणि ह्या सेवेला कितीही वेळ लागला ना तर कंटाळा येत नाही, कारण ही सेवा आपण आई भगवतीची सेवा करत असतो, आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो आणि ह्या 9 दिवसांमध्ये त्याचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्याला घरी पण ही सेवा करता येते, पण तेच म्हटलं ना की आपण घरी जर केली तर त्याचा काउंट एक होतो, म्हणजे आपण एकदा सेवा केली एक पाठ झाला असं होतं. आणि समजा तीच सेवा जर आपण सामुदायिक पद्धतीने केली तर समजा आपल्या 10 बायका असतील तर एकीला ते 10चं पुण्य मिळतं. त्यामुळे सामुदायिक सेवेला जास्त भर दिला पाहिजे आणि ती केला पाहिजे. आणि खरं ना ते करायला चांगलं वाटतं, सगळ्यांमध्ये मिळून मिसळून ती सेवा केली ना तर त्याचं पुण्य पण अनेक पटीने वाढतं आणि त्याचा आपल्याला कंटाळा येत नाही. मग पाठ वगैरे झाला, आरती झाली ना, आता आम्ही चाललेलो आहोत देवीचं दर्शन घ्यायला. इथं देवी बसवलेली आहे बोपखेल या गावामध्ये. ह्यावेळेस काय केलेलं आहे की महालक्ष्मीची जे कोल्हापूरचं महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर आहे ना, त्याची प्रतिकृती इथं बनवलेली आहे आणि ते दर्शन घ्यायला आम्ही इथं चाललेलो आहोत. शीतलादेवी मंदिर प्रतिष्ठान बोपखेल हे जे आहे इथलं, इथं नेहमी दरवर्षी वेगवेगळ्या प्रतिकृती बनवल्या जातात, वेगवेगळे देखावे बनवले जातात, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले असतात. तर यावर्षी जो देखावा आहे, जे आहे प्रतिकृती बनवलेली आहे ती कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराची बनवली आहे आणि ती खूप छान आणि खूप सुंदर बनलेली आहे. दरवर्षी ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी kumkumarchan, सामुदायिक पद्धतीने kumkumarchan सेवा, अशा सगळ्या सेवा वगैरे घेतल्या जातात. आणखी म्हणाल तर इथं लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, कीर्तन असतं आणि खूप म्हणजे वेगवेगळे रोज वेगवेगळे कार्यक्रम इथं घेतले जातात. ते बघायला खूप लांबून इथे येत असतात. आणि बायकांसाठी म्हणाल तर पैठणीचा सुद्धा इथं खेळ असतो बरं. खूप सुंदर असं देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. तर पुन्हा भेटेन एखाद्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.